नमस्कार मंडळी, काहीतरी महत्त्वाची गोष्ट मी आज या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा, नक्की शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. गगनगिरी महाराजांनी दोन हजार पंचवीस प्रलय भविष्यवाणी. गगनगिरी महाराज हे आध्यात्मिक क्षेत्रातील एक महान संत आणि तपस्वी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या आयुष्यभरातील कार्य आणि भक्तांच्या जीवनाला दिलेला आध्यात्मिक संदेश अद्वितीय आहे. त्यांच्या अद्वितीय दृष्टिकोनामुळे त्यांनी दोन हजार पंचवीस साली होणाऱ्या प्रलयाबद्दल एक भाकीत केले होते, ज्यामुळे आजही त्यांच्याबद्दल चर्चा होते. भविष्यवाणी स्वरूप त्यांनी दोन हजार पंचवीस बाबत एक इशारा दिला होता की समुद्राची पातळी वाढून सह्याद्री पर्वताच्या उंचीपर्यंत पाणी पोहोचेल. हा एक प्रकारचा प्रलय प्रलय असेल, ज्यामुळे मानवी जीवनावर मोठा परिणाम होईल. ही भविष्यवाणी फक्त विनाशाची सूचना नसून एक प्रकारच्या आत्मपरीक्षण करण्याचा एक उपदेश होता. गगनगिरी महाराजांची भविष्यवाणी केवळ शारीरिक प्र प्रलयापुरती मर्यादित नव्हती, तर ती मानवजातीने निसर्गाशी केलेल्या खेळाची जाणीव करून देणारी होती. पर्यावरणाचा ऱ्हास, भौतिक प्रगतीसाठी नैसर्गिक साधन संपत्तीचा होणारा अतिरेक वापर आणि मानव ते मानवाने स्वतःला अलग अलग केलं आहे, याकडे त्यांनी लक्ष द्यावे. आपल्याला काय शिकता येईल? पर्यावरण संवर्धन ही एक भविष्यवाणी निसर्गाशी एकरूप होण्याचा संदेश आहे. आपण निसर्गाचे संरक्षण करून त्याला प्रेमाने स्वीकारले पाहिजे. आध्यात्मिकता आणि आत्मपरीक्षण. महाराजांनी नेहमी आत्मशुद्धी आणि साधनेचा संदेश दिला आहे. आपले कर्म शुद्ध ठेवून जीवन जगले पाहिजे. मानवी एक एकता विनाशाच्या काळात फक्त मानवाची एकता व सहकार्य आपल्याला वाचवू शकते. भविष्याचा आजच्या काळाशी संबंध आहे. आज जगभरात होणारे हवामानातील बदल, समुद्राच्या पातळीतील होणारी वाढ आणि नैसर्गिक आपत्ती पाहता महाराजांनी दिलेला इशारा खरा ठरताना दिसतोय. ही घटना आपल्याला आपल्या दृष्टिकोनाची आठवण करून देते आणि आपल्या वागणुकीतून बदल करण्याची प्रवृत्त करते. गगनगिरी महाराजांनी दिलेला हा संदेश अधिक जबाबदार पर्या अधिक जबाबदार पर्यावरणाबद्दल जागृत आणि आध्यात्मिक बनवण्याचा प्रयत्न करतो. महाराजांच्या शिकवणीतून अनुसरण करून आपण या सगळ्याचा नक्कीच विचार करू शकतो.